Yeah. आपल्याकडे सांगण्यासाठी आलेले आहे पण आम्ही सगळे जण आज पण उपाशी आहोत आज पण बरं आणलं ना खर तर या ठिकाणी आणि आमच्या हक्कांचे प्रकल्प बसल्याचे प्लॉट अजूनही मिळाले नाहीये अनेक लोक त्या ठिकाणी जाळून येतात गेट वर अनेक लोक स्वतः

आज आपण या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाही आम्ही आपल्याला ऐकण्यासाठी परंतु ही ही सर्वसामान्यांची राहिलेली नाही ही गदारांची राहिलेली आहे मुदत गोरांची राहिलेली आहे महाराष्ट्रामध्ये जशी परिस्थिती आहे तशी शेडको मध्ये सुद्धा आहे एवढंच या निमित्ताने बोलते आणि आपली आपण जी दिशा आंदोलनाची यापुढे নবী <laughs> साहेब तुम्ही बेराव पटेल मध्ये आलेला पाटील बाला पाटील पाटील भावना गाडी काय चेअरमन येतो तो खऱ्या अर्थाने स्थानिक भूमिपत्र असला पाहिजे तरच त्याची जाणीव होणार आपण एक जो शीर्षक नावाचा व्यक्ती इथं येतो त्याला या जमिनीबद्दल बंध माहिती नाही आणि तो या शिंगोचा जर्मन होतो आणि मग काय करतो तो आल्यानंतर आपल्या जेवढा वेळ भेटाने बिल्डरला दिली आमच्या मूल गावकांच्या व्यक्तींना ती प्लॉट भेटले नाही पण या बिल्डरच्या घशामध्ये त्यात अनेक प्रश्न इथ आहेत आज या बिलावपटीमध्ये अशा खंडामध्ये मोडणारी ही आर्थिक जी उठत धरले होते ते उद्योगधंदे इतका आवून उचलत आले कारण इथलाच नेता दलाल आहे मी दलाल करून इथल्या कंपन्या बंद करतो आणि बेकाऱ्याला खऱ्या अर्थाने येतो किती कंपन्या होत्या का बंद पण पडल्या इथले उद्योगधंदे टेम्पो होता वाऱ्या होत्या रेची बंदर होती का बंद केल्या कारण इथल्या स्थानिक नेत्याला खऱ्या अर्थाने हे गरज नाही त्याला गरज फक्त आहे कोणाची माझ्या कुटुंबाची माझ्या कुटुंबाचा होता नाता सर्व निवडून ना आला पाहिजे आणि या महापालिकेवर या शिल्कोवर दबाव टाकता आला पाहिजे पण या गरीब जनतेचा त्या काळी जमिनी दिल्या त्या जमिनीचा स्थानिक लोकांना फायदा झाला की नाही असा विचार कोण करत नाही साहेब आपण आलात आम्हाला ताकद दिली काही माहिती दिवसापूर्वी शशिकांत शिंदेचा साहेबांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढलेला होता साहेब मोर्चा इथं कधी दिसत नव्हता आज आपण एक सुरुवात करून केली साहेब तुम्ही आणि शिक्षकांशी आम्हाला आवाज द्या प्रत्येक महिन्याला जरी जर मोर्चा करायला लागला तरी एवढ्या पस्तीस वर्षाचे प्रश्न आता पण सुटत नाही सरकारी अधिकारी महापालिकेचे अधिकारी केल्याच्या कातीमध्ये झाला त्यांना आम्ही कुठे कुठला पक्षाचा गेला शिवसेनेचा गेला शेकाचा गेला राष्ट्रवादीचा गेला तिथं सांगितले नाही याची कामं करायची नाही या अधिकाऱ्यांना पहिल्या उद्या धडा शिकवला पाहिजे साहेब कायदा आता घेऊ असं म्हणतात पण शेवटी कोर्टावर पाय दिल्यानंतर कायद्याची पण मान्य पुन्हा प्रचार केला जा। जाणार नाही किती वर्ष वाटत आम्ही आत्महत्या करायची का प्रकारे शेतकरी सरकार सांगतो तुम्हाला पूर्ण कर्जमुक्त करू तिथे काही करत नाही

घटनेमध्ये समितीमध्ये नेते आहेत हे भाजप सरकारचे आहेत फक्त स्वतःला काम आणि स्वतःला प्लॉट मिळण्यासाठी फक्त आहे साहेब केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आहे मग अडचण कोणी येते साहेब कायद्यातील गोड बोललेलं आहे यांना कुठल्या तरी प्लॉट दिलेलं आहे यांना कुठल्या तरी कामाची वर्क ऑर्डर दिलेली आहे म्हणून ते देवाडांचं नाव देत नाही यांना एवढा सक्का आहे तर पक्षाला सगळा जोपर्यंत आमच्या जर नाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पक्षाचं काही काम करणार कारण कारणत नाही म्हणून आम्हाला ताकद आला तुम्ही आवाज द्या शिंदे साहेब तुम्ही पण वेळ द्या आम्हाला या बेलव सामान्यचा सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला ताकद या आम्ही तुमच्यावर आणि सर्व जनता याच्यापेक्षा बहुसंख्येने उभे राहू मी लोक त्या एक एक संस्थान आज आदरणीय शशिकांत शिंदे सरकारच्या मार्गदर्शनात आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत आणि हा जो लढा आहे तो कोणा पार्टीचा एका व्यक्तीचा दिसून हा इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा आणि भूमिपुत्रांचा विषय हा महत्वाचा असल्यामुळे आपल्याला सर्व इतर मित्र पक्ष यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिला त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आपण इथं येण्याचं कारण एकच की इथं एक प्रकारचा शेतकरी कष्टकरी आहेत ते स्वतःच्या हक्काच्या जमिनीसाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न करतात काही दिवसांपूर्वी रुग्ण सर्वांनी म्हणत असेल की आपल्या या भागाने अग्निसम ज्यांचं वय ब्याऐंशी होत अशा व्यक्तीने स्वतःच्या हक्कासाठी स्वतःला जमीन मिळावी साडेबारा टक्क्याच्या नियमामुळे यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्या व्यक्तीला न्याय मिळाला नाही असे अनेक लोक मग असे लोक म्हणजे सामान्य लोक आपल्यातील लोक स्वतःचा हक्क हिऱ्यासाठी जर आत्महत्या करत असेल आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असतील त्याचा वाट बघत असते मग काही मोठ्या लोकांना जमिनीत सहजपणे कसे मिळतात हे भिबलखेर मामाचं जर कुटुंब आहे त्यांच्या इतिहासामध्ये मी जाणार नाही पाऊस होता शशिकांत शिंदे साहेबांना मी फोन केला शशिकांत शिंदे साहेबांच मग हे चाललं की जेव्हा सरकारकडनं रेड अलर्ट केला जातो पाऊस मोठ्या प्रमाणात होतो तेव्हा अशा प्रकारे मोर्चा काढण्यापेक्षा आपण सहजपर्यंत त्या लोकांना घेऊन अधिकाऱ्यांपर्यंत आपण जाऊ आणि आपलं जे म्हणणं आहे ते त्यांच्या समोर इथं मांडू आज याला मोर्चा समजू नका

दिवस त्या ठिकाणी दिली की परत एकदा सिक वेळ यावी आणि त्या माध्यमातून तिथं गरीब आता जास्तीत जास्त हवी अशी विनंती आणि आमच्या सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि त्याच्यासाठी आज आपण सर्वजण जाऊया दोघ अधिकारी काम म्हणतात ते बघूया आणि सर्व अधिकाऱ्यांनी आज आपलं ऐकलं नाही तर मग गणपती उत्सव झाल्यानंतर आपण याच्यापेक्षा हा तर मोर्चा नाहीच आहे पण मला असं वाटतं की कमीत कमी वीस पंचवीस हजार लोकांचा मोर्चा हा आपण गणपती झाल्यानंतर तिथं तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी काढू एक तर हा पक्षाचाराचा मुद्दा आहेच पण त्याच्याबरोबर बरोबर शशिकांत शिंदे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे आंदोलन केलं होतं मोर्चा काढला होता त्याच्यामध्ये सुद्धा सगळे मुद्दे असे सर्व मुद्दे एकत्रित करून आपण गणपती उत्सव झाल्यानंतर त्या ठिकाणी मोर्चा काढूया कमी एका पाच हजार कोटीचा जो भ्रष्टाचार झालाय तो जो आपण सर्वांनी मिळून उघडकीला आहे त्याच्यावर आजच सरकारकडनं आणि अधिकाऱ्यांना सगळ्यांची मागणी आहे एका व्यक्तीला दिला जातो शिक्षक नावाचे मंत्री तिथं आणले जातात कोड ऑफ कंडक्ट अशा सेखंट दोन हजार ची पंधरा दिवस खास काम शिक्षकांना दिलं जात की जा तिथे जा आणि एक सही कर आणि सही केल्यानंतर कदाचित आलं तर तुला मोठं मंत्री पद असं कदाचित चर्चा तिथे झाली असेल म्हणून शिर्षके आहे बाजा झाला गाण्या बाजा लावला आणि पहिल्या बैठकीत गरिबाचं काम तुझं करता पहिलं काम केलं असेल की पाच हजार कोटी रुपयाची जमीन आमचे प्रश्न असे की जमीन कुणी कोणाच्या नावाने होते नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार दहा आणि दोन हजार तेवीस या चार ते पाच वेळा इथं असणारे जे आयुक्त होते सिंधोचे जे प्रमुख होते त्यांनी हा प्रस्ताव का नाकारला दिलेधर रावाचे यांचे अधिकारी होते दोन हजार तेवीस ला त्यांनी सुद्धा या प्रस्तावाला नाकार दिला तर तरी सुद्धा काम जर होत असेल तर कुठल्या लॉच्या अंतर्गत ही जमीन दिली असा प्रश्न आम्ही इथं अधिकाऱ्यांना विचारणार आहोत आणि जो लढा आपल्या पूर्वजांनी दिवा पाटील सरकारने त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हक्कासाठी तो लढा त्यावेळेस काढला होता तो श्रीमंतासाठी नव्हता तो देवासाठी होता आणि तो लढा जर तुमच्या सर्वांसाठी लढला गेला असेल आज त्यांचं नाव काही नेते आणि खास करून सत्तेत नेते फक्त भाषणासाठी वापरतात पण ज्यांच्यासाठी त्यांनी तो लढा लढला होता म्हणजे सामान्य लोक हे न्याय हे त्यांच्या विचाराने आपल्या सर्वांना त्या ठिकाणी द्यायचंय हे विनोद पाटील साहेबांचं कार्य खूप मोठं होतं त्यांचं काम हे खूप मोठं होतं खूप मोठे नेते होते त्यामुळे त्यांच्या विचाराने त्यांनी त्यावेळेस त्यांच्यासाठी लढला आज तोच लढा आपण सर्वांनी लढत आहोत त्यामुळे इथं आला त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि शशिकांत शिंदे साहेबांना विनंती करतो की आपल्या सर्वांना संबोधित करावं आणि शशिकांत शिंदे साहेबांनी संबोधित केल्यानंतर आपण सर्वजण सिडकोकच्या ऑफिसकडे जाऊ आणि मग आमच्याकडे दहा बारा लोक हे तिथे जाऊन त्या ठिकाणी बोर्ड चर्चा करते आणि बाहेर येऊन आपल्या सर्वांना आम्ही सर्व सांगू की काय झालं कसं झालं आणि नंतर आपण किती मोठा मोर्चा करायचा का नाही करायचा हे आपण बैठकीनंतर त्या ठिकाणी ठरवू आम्ही स्थानिक होणार उपस्थित राष्ट्रवादी कांग्रेस पक्षा शरद पवार पक्षा चर्चे के रोहित पवार शिवसेने के प्रमुख अमलराव पाटिल पक्षा प्रमुख बालाजी पाटिल प्रतीप जी पाटिल भावनातही पाटील सतीशजी पाटील सर्व पक्षाचे उपस्थित सर्व नेते मंडळी उपस्थित कार्यकर्ते एकवीस जुलैला आपला एक मोर्चा निघाला या शिरगुआ आणि महानगरपालिकेवर पहिला मोर्चा आपण काढला तो मोर्चा स्थानिक होता बांधकाम केलेल्या नोटीसा मारला त्याच्याबद्दलचा होता त्यानंतर आज होता दुसरा मोर्चा स्थानिक भूमिपुत्रांच्या अन्यायाचा वाचा पूर्ण परंतु काही दिवसापासून पाऊस ज्या हवामान सांगितलं मी पुढे पाच दिवस फेडायला मला वागचा अनुभव आहे ज्या ज्या वेळा हवामान खातं सांगत त्याला उठत आज आम्हाला पाऊस जास्त आहे आम्ही सांगितलं

गांधी टेम्पल बसवली गांधी उडान वसवला गांधी सिमिल वसवली गांधी पनवे वसवला गांधी खारगर बसवला गांधी एअरपोर्ट वसवला या लोकांच्या असलेल्या त्यागातून ही मुंबई नवी मुंबई उपस्थित झाली अभिमानाने सांगावं लागेल एक नेता असा होता त्यांनी प्रगतीवर तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना विश्वासात घेतला आणि महाराष्ट्रामध्ये पहिला निर्णय घेतला की साडेबारा टक्क्याचा अधिकार हा स्थानिक भूमिपुत्राला विकासात दिला पाहिजे त्याचं नाव होतं शरद चौधरी पवार साहेब त्यानंतर या स्थानिक न्यायालयाची भूमिका घेतली नाही नेते लढले पण स्वतः मोठे झाले नेते लढले पण स्वतःच्या कार्यकर्त्यांना मोठं केलं स्थानिक भूमिपुत्र आहे तिकत राहिला आज आम्ही आश्वासन करण्यासाठी आलेलो आहोत त्या स्थानिक मुखपत्रांना आम्ही आश्वासित करतोय की आपण पाण्याने एकत्रित तुम्हाला घ्या आता उल्लेख केला दिबा पटनांक असलेला त्यागाला काम द्यावा म्हणून आपण मागणी केली एअरपोर्टात नाव द्यावं म्हणून सांगितलं तुम्ही तिथे आमदार खासदार म्हणून तुमच्या पक्षाचे आले परंतु आजही त्या एअरपोर्टचा निर्णय तुम्ही घेतला नाही आज युवा पडलांचा आठवण एवढ्यासाठी जयंत पटलांच्या वर्धापंधीला आपण झारघरला वर्धापंतीन या ठिकाणी संपन्न केला लोकांमध्ये दोष आहे कार्यकर्त्यांमध्ये लढण्याची ताकद आहे एकच विषय आहे दिशा दाखवण्याचा विषय आहे जमीन मिळत नाही आजही केलं लढत आहे आणि बांधकाम केलं की लगेच रिपोर्ट उठी पाठवते की तुम्ही वेगाचे बांधकाम केलं तुमचं पाळून टाकणार आहे ते आम्ही काम केलं आम्हाला निर्णयच करा आम्हाला निर्णय केलं जात नाही परंतु जमीन सरत जाईल की एकदा बिडवर कक्ष केली नाही या देशामध्ये या राज्यामध्ये जेवढे राजे महाराजा होते त्यांच्या जमिनी रद्द करण्याचा सरकारी जमीन करण्याचा मुद्दा त्यावेळेला यशवंतराव पासून असलेला सरकार मी घेतले आज मला एकच सांगायचं मग या असलेल्या जमिनीचा संदर्भ माहीत नाही मला आज पत्रकारांनी सांगितलं आज पत्रकार परिषद झाली त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये हा विषय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात विषय असताना या संदर्भामध्ये मला अजून ध्यान मिळायचं आहे माझा

त्या समिती त्या माध्यमातून कार्य त्यांच्यात आलेले आहे त्या समिती जर सरकारच्या समा असतील तर त्या स्थानिक भूमिपुत्रांना दिला पाहिजे ही मागणी आमच्या आमच्या मोर्चाची आहे आणि तशा पद्धतीचा निर्णय घ्यावा जिथे जिथे जमिनी सिडकोच्या आहे जिथे जिथे जमिनी सिडको आहे त्याचा लिलाव करते आश्चर्य मागच्या महिन्यामध्ये सिडकोच्या भूखंडाचा लिलाव

स्थानिक भूमिपूत्रांना द्याव्या अशा प्रकारची मागणी आमच्या मोर्चाच्या माध्यमातून ही लढाई आहे ही लढाई स्थानिक आज आहे ही लढाई स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून दिल्याशिवाय माघार घ्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण हे करत असताना एकतीस तारखेला मोर्चा फायदा होता आपल्याला शंभर मीटरच्या पुढे गावकाम हात वाढवून दिली होती ते निर्मित करण्याचं सांगितलं आपली मागणी करावी पाचशे मीटरच्या मागणी आहे आणि एवढंच नाही तर बेकायदेशीर बांधकाम केलं म्हणून ज्यांना नोटीस आलंय त्यांना नियमित करावा तुम्ही बिगडला कॅपॅसिट देत आहे तुम्ही बिघडला टीकेआर देत मग ते आमच्या लोकांना घड गरीब लोकांसाठी पंतप्रधान आवास योजना लावून दिला आणि घरासाठी योजना राबवली एक लाख घरं दिली गेली होती दोन हजार तेवीस ला निवडणुकीच्या आमदार जमिनी ताब्यात घेऊन निवडणुकीचा खर्च काढण्यासाठी हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निवडणुकीचा हा निर्णय घेतला होता आज त्यांची किंमत एक्क्याऐंशी लाख होती ते घराची किंमत कमी व्हावी एवढा तीन चार दिवस आपण मोर्चा काढतोय सुरुवात आहे मी खात्री येतो ही लढाई जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबवायची नाही आमचा प्रमुख नेत्यांचा विश्वास आहे तुम्ही साथ द्या विजय हो आपण आता मोर्चा लावूया त्याचबरोबर यांना न्याय मिळतो कोणाला न्याय मिळत नाही त्याच्यासाठीच आपण लढायला लावतो

चला सर्व ऑपरेटर सर्व ऑपरेटर जी गाडी दोन कशा मंडळासमोर ही पर्यंत सर्वांनी